उरणमध्ये तीन वर्षाच्या चिमुकलीसोबत अश्लील चाळे करणाऱ्या शेजारी राहणाऱ्या दिनेश निवेतकरनं अश्लील कृत्य केलेलं आहे. मुलीच्या गुप्तांगावरती जखमा असल्याचं मेडिकल रिपोर्टमध्ये समोर आलंय. मोरा सागरी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपीला तेवीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. उरणमध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. मोरा सागरी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. उरणमध्ये तीन वर्षाच्या चिमुकलीसोबत अश्लील चाळे करणाऱ्या शेजाऱ्याला पोलिसांनी पकडलेलं आहे. दिनेश निवेतकरनं हे अश्लील कृत्य केलेलं आहे. मुलीच्या गुप्तांगावरती जखमा असल्याचं मेडिकल रिपोर्टमधून समोर आलंय. उरणमधून ही धक्कादायक बातमी समोर येतेय. एका तीन वर्षाच्या चिमुकलीसोबत एका तरुणानं हे अश्लील कृत्य केलेलं आहे. मुलीच्या गुप्तांगावरती जखमा असल्याचं समोर आलंय. मेडिकल रिपोर्टमध्ये हे उघड झालेलं आहे. मोरा सागरी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. अतिशय धक्कादायक बातमी ही उरणमधून समोर येतेय. आरोपीला तेवीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तीन वर्ष मुलीवरती अत्याचार करण्यात आलेले आहेत. शेजारी राहणाऱ्या एका तरुणानं हे अत्याचार केलेत. साहिल रेळेकर आपले प्रतिनिधी उरणमधून जोडले गेलेले आहेत. साहिल, अतिशय धक्कादायक आणि किळसवाणं हे कृत्य आहे. कधीचा प्रकार आहे आणि पोलिसांनी काय आता कारवाई केली आहे?
नाही, निश्चितच यापूर्वी एक गोष्ट निश्चितच खेदाने नमूद करावी लागेल की देशभरामध्ये महिला आणि अल्पवयीन मुलींवरती जे गैरकृत्य होत आहेत त्याचा सर्वत्र संताप व्यक्त केला जात असतानाच उरणमध्ये पुन्हा एकदा एक अशी एक लज्जास्पद घटना समोर येते. साधारणपणे तेरा तारखेला ही घटना घडली. <clears throat> मात्र या घटनेनंतर ज्या वेळेला हा प्रकार जेव्हा उघडकीस आला त्यानंतर मुलीने जेव्हा हॉस्पिटलमध्ये मुलीला आपल्या ऍडमिट केलं त्यानंतर डॉक्टरांनी जो मेडिकल रिपोर्ट दिला त्यामध्ये मुलीच्या गुप्तांगावर जखमा असल्याचं दिसून आलंय. एका अठ्ठेचाळीस वर्षाच्या तरुणाकडून हा अत्याचार केला गेला आहे. हा जी व्यक्ती आहे ही व्यक्ती या लहान मुलीच्या शेजारीच राहत होती. उरण तालुक्यातल्या मोरा सागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. तेजस,
अगदी साहिल, पण अठ्ठेचाळीस वर्षीय हा वृद्ध आहे, तो अशा पद्धतीचं काम करतोय. पोलिसांनी या सगळ्याबाबत काय माहिती दिलेली आहे? याआधी देखील अशा पद्धतीचे अश्लील कृत्य ह्या व्यक्तीने केलेत का?
नाही, ही जी व्यक्ती आहे ही या लहान मुलीच्या शेजारी राहणारी व्यक्ती होती, त्यामुळे साहजिकपणे या मुलीच्या घरात त्याचं नेहमीप्रमाणे येणं जाणं होतं. अशाच पद्धतीने ही व्यक्ती या लहान मुलीच्या घरात आली. घरात आल्यानंतर ही जी लहान मुलगी आहे तिची आई कपडे धुण्यासाठी बाहेर गेली होती, याचा या वृद्धाने गैरफायदा घेतला आणि त्यांच्याच घरातल्या टॉयलेटमध्ये मुलीला नेलं, तिच्यावरती अत्याचार केले. अत्याचार केल्यानंतर ज्या वेळेला मुलीची आई आली तिने विचारलं मुलगी कुठे आहे, त्यावेळेला या व्यक्तीने सांगितलं की मुलगी बाहेर खेळते. मात्र ज्या वेळेला ही मुलगी परत जेव्हा घरात आली त्यावेळेला ती मुलगी आईला बिलगून रडू लागली आणि तिने आईला हा संपूर्ण प्रकार सांगितला. या प्रकारानंतर ज्या वेळेला मुलीला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं त्यानंतर हा प्रकार उजेडात आलाय. मात्र पोलिसांनी या वृद्धाला ताब्यात घेतलाय. ताब्यात घेतल्यानंतर त्याला कोर्टामध्ये हजर केलं. कोर्टामध्ये हजर केल्यानंतर न्यायालयाने तेवीस तारखेपर्यंत न्यायालयीन पोलीस कोठडी सुनावण्याची माहिती समोर येते. तेजस.
अगदी धन्यवाद साहिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.